असं पडताच नाम आलं पाहिजे, बरोबर आहे की नाही? म्हणजे प्रत्येक पावलात नाम, प्रत्येक पावलात नाम. म्हणून नाम खूप श्रेष्ठ आहे. भजनानंदी व्हायचं आपल्याला. काय व्हायचं सध्या? पूर्ण भजनानंदी. विसरून जाऊ, विसरून जाऊ आमचा संसार, ध्यानी मनी ठेवू एकच सद्गुरू विचार. काय करायचं? सगळं विसरून जायचं, ध्यानात, मनात आणि अंतकरणात सद्गुरूचे विचार ठेवायचे. सद्गुरु वाचूनी सापडेना सोय,
सद्गुरु वाचूनी सापडेना सोय,
सद्गुरु वाचूनी सापडेना सोय,
सद्गुरु वाचूनी सापडेना सोय.
धरावे ते पाय आधी त्यांचे, धरावे ते पाय आधी त्यांचे,
धरावे ते पाय आधी त्यांचे, धरावे ते पाय आधी त्यांचे.
जोपर्यंत आपण कितीही तीर्थ करा, कितीही चारीधाम करा, पण गुरु वाचूनी देव नाही, दुजा पाहता त्रैलोक्य. म्हणून सद्गुरू सर्वश्रेष्ठ असतात. म्हणून ज्ञानेश्वर माऊली, तुकाराम महाराज एकच म्हणतात की बाबा त्रिभुवनात फिरा, पण अगोदर गुरु करा आणि मग फिरा. काय करा? हा, जर सद्गुरू नसेल तर मग यात्रा सुद्धा फेल, बरोबर आहे की नाही? म्हणून आपल्याला सद्गुरू जनार्दन स्वामी एवढे मोठे महान विभूती गुरु मिळाले. म्हणून एवढे महान बाबाजींचं काय सांगा बाबा, बाबाजींचं कार्याचं वर्णन होऊ शकत नाही, बाबाजीच्या या चरित्राचं वर्णन होऊ शकत नाही. अशी सद्गुरू आपल्याला मिळाले, अशी पाठीराख आपल्याला मिळाली, म्हणून आपण ही परिक्रमा करतो. बाबाजींचे शिष्य स्वामी माधवगिरीजी महाराज काल आपल्याला म्हणजे बघा कुठं आपण थांबलो का विचारपूस करतात, कुठपर्यंत पोहोचले, किती काळजी असते. परवा रमेशगिरी बाबा सकाळी सकाळी आपण कुठल्या आश्रमात थांबलो होतो? पाठी शालिवाहन, शालिवाहनला थांबले आपले परमपूजनीय आपले श्रद्धेय आमचे रमेशगिरीजी महाराज कोपरगाव विचारपूस करत होते, बाबा कसं काय चालली यात्रा. म्हणजे गुरुबंधूला किती जिव्हाळा असतो, परिवार कशाला म्हणतात याच्यावरून कळतं की आम्ही इकडे आहे, आपण इकडे आहे सर्वजण, तरी आपल्या गुरुबंधूला आपली काळजी आहे. म्हणजे याला म्हणतात परिवार, याला म्हणतात गुरु. ही अशी परंपरा ही त्या परिवारातल्या एकामेकाला आठवण येते. आपण किती दूर जरी असलो तर परिवारातले, जसं तुमचं संसारिक लोकांचे मुलं बाळ तुम्हाला विचारित्या, बरोबर आहे का नाही? तसे आमचे गुरुबंधू आम्हाला काय विचारतात कुठं, म्हणजे हे बाबाजींनी हे जिव्हाळा लावून दिलेलं आहे. कुठपर्यंत म्हणजे आपल्याला अजून प्रेरणा मिळते. ते तिकडून बोलले की आपल्याला काय होते, प्रेरणा मिळते, अजून उत्साह वाढतो. आणि म्हणजे दोन शब्द विचारतात, बाबांनी विचारलं, काल माधवगिरी बाबा बोलत होते बऱ्याच, म्हणजे मौन आहे त्यांना, किती वर्ष मौन आहे माहिती आहे का? आज जवळजवळ 34 वर्ष झाले.
कोणाला काय मौन धरेल असं फक्त विधीला, म्हणजे फक्त पारमार्थिक बोलायचं, जगाचं काही बोलायचं नाही, जग बाकीचं काही नाही एवढं. म्हणून ह्या अशी साधना केली पाहिजे. नर्मदा माईच्या आपण किनारी आहोत, अगदी तटावरून चाललो आहोत. इथून पुढं नर्मदा माई आपल्याला लवकर भेटणार नाही लवकर आता, म्हणून आपल्याला थोडंसं जास्त चालायचं आहे. आज 25 किलोमीटर आपण पोहोचलो पाहिजे. 25 किलोमीटरवरून आपल्याला मग पुढं 30-30 35-35 किलोमीटर चालावं लागेल. दोन टप्पे मोठेले आहेत. अशा पद्धतीने आपण चालून शहादा प्रकाश ह्या मार्गे आपण जाणार आहोत. शूलपाणीतून कोणी जाणार नाही, कारण कसं तिकडं पाणी असतं, कधी नौकेनं जावं लागतं, कधी चढ उतार असतो, आणि म्हणून 100-150 किलोमीटर वाढलं तरी चालेल, परंतु सरळ सरळ रस्त्याने आपण जाणार आहोत. विशेषतः आपल्याला या ठिकाणी एक महात्मा भेटले, खूप छान महात्मा आहे. आणि बघा काय विशेष असतं, एवढे वय झालेले, माझ्या मते आज 70-80 वय असेल इथल्या महाराजांचं. काय नाव? रामानंद महाराज. आपण जिथं थांबलो त्यांचं नाव काय आहे? रामानंद महाराज. त्यांचा आपण फोटो घेऊ जाताना प्रत्येक महात्म्याचा. आणि विशेष म्हणजे 4 वाजता इथं नर्मदा माईवर स्नानाला जाते. किती वाजता जातात पाहिलं की नाही आपण जाताना? 3ला ते उठलेले असतात. असे साधू संत आपल्याला पाहायला भेटू राहिले. बाबा ज्या ठिकाणी गेले त्या साधूचं दर्शन घेतल्याशिवाय निघू नका, एवढी तुम्हाला विनंती आहे. कोणीच, कारण या कलियुगात साधू हेच देव आहे. कारण संत तुका म्हणजे संत ते देव ते संत, संत ते देव, निमित्त निमित्त मात्र प्रतिमा, असं शास्त्र सांगतंय. म्हणून जे संत महापुरुष आहे, जे फार उच्च पदाला पोहोचले, त्यांच्या पायाचा स्पर्श करून निघत जा. कारण हे आपल्याला कळत नाही आपण कुठं आलो काय आलो. आणि म्हणून आपल्याला एक रूपानं अगदी विसरून जायचं. आणि जे संत भेटतील, काल आपल्याला तुम्हाला कळालं नाही, एक मैया रस्त्यात येऊन अशी उभा राहिली, पाहिलं का? आम्ही लगेच पाय धरले. कोणी म्हणून बाबा आता बाबा शिवगिरी बाबा आता स्पर्श करत नाही कसं काय? अहो, जर मैया दिसल्यानंतर काय आलं माझं, मग आपल्यात काय भेद आहे? हा, जर आपल्याला जर मैयामध्ये एवढं असं डायरेक्ट अशी उभं येऊन आपण द्यायला लागलो, नाही नाही घ्यायचं नाही, पायाला हात लावायचा नाही, म्हणलं नाही नाही सोडायचं काय काय तेच म्हणजे बाबा आपण पाय पडलो. म्हणजे कधी कधी आपल्याला पाण्याच्या रूपातून कोणी फक्त हात जोडीत राहायचं, कोणी दिसलं का हात जोडीत राहायचे. कधी कधी कोणाच्या गायीच्या रूपात येणार, कधी कोणाच्या रूपात येणार. आपण काय करायचं, प्रत्येकमध्ये मैया पाहिजे. काय पाहिजे? जोपर्यंत परिक्रमा चालू आहे तोपर्यंत काय करायचं, हे मैयाचे म्हणायचं, असं वेगळं पाहायचंच नाही. आणि प्रत्येक खाली जो दिसतोय आपल्याला प्रत्येक गोट्यावर भगवान शंकर पाहायचे, कंकर में शंकर पाहायचा, एका डोळ्याने डोळे भरून शंकर पाहायचे आणि एका बाजूने मम्मी मैया आपली मम्मी <laughs> मम्मी नाही म्हणून बरं का? चाललं आपलं थोडंसं, तुम्ही थोडेसे हसावं खेळावं म्हणून थोडंसं मधून मधून तसं नाही. मग पप्पा कोण आहे? भगवान शंकर. बरोबर आहे? आपले पप्पा कोण आहे? भगवान शंकर. मग आता पप्पाची ही लेक आहे, मग आता आपली कोण लागत ती? किती पण मैया आहे ती. फार मैया अगदी आई आपण डुबकी मारली का सगळं आपण विसरून जातो, हातपाय दुखणं बंद होऊन जातं. आईला आपलं जसं की आई लेकराला म्हणते, बाळा चाल तू, मी आहे तुझ्या मागं. म्हणजे जसं डुबकी मारली आपले हातपाय.